हाय फ्रेंड, कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मी पण मजेतच आहे. तर आज मी नवीन रेसिपी तयार केलेली आहे. रेसिपी म्हणजे बडीशेप आणि ओवा, जवस, तीळ सर्व एकत्र करून छान अशी त्याची बडीशेप तयार केली मी. का तर आपल्या रोजच्या आहारातून आपल्या शरीरामध्ये जे जायला पाहिजे जवस, तीळ, ओवा, बडीशेप ते आपल्याकडून खाल्ल्या जात नाही. म्हणून मग मी एक आयडिया केली. तर मी कशी आयडिया केलेली आहे मी तुम्हाला सांगते आणि तुम्ही पण तशीच आयडिया करा. मैत्रिणींनो, जवस, ओवा, तीळ आणि बडीशेप एकत्र करून अशा प्रकारे मी बडीशेप तयार केलेली आहे, जी आपण ही बडीशेप एक एक दोन दोन चमचे खाऊ शकतो. त्यामुळे हे सर्व घटक आपल्या पोटामध्ये जातील आणि विविध आजारांपासून आपले रक्षण करतील. तर आपण बघूया जवसामध्ये काय असतं. तर जवसामध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात, जे आपल्या कॅन्सर, डायबिटीज आणि हार्ट प्रॉब्लेमची रिस्क कमी करण्यास मदत करतात. तसंच यामध्ये भरपूर प्रमाणात आयर्न, प्रोटीन, व्हिटॅमिन B6 असते. ते ॲनेमिया, जॉईंट पेन दूर करण्यास मदत करतात. तसंच जवस हे ऑइलप्रमाणे काम करतं आपल्या शरीरामध्ये. तसंच स्त्रियांच्या बाबतीत हार्मोनची पातळी योग्य ठेवण्यास जवसाचा उपयोग होतो. उपाशीपोटी 3-4 चमचे जर आपण जवस खाल्लं तर आपली त्वचा तजेलदार होते, चेहऱ्यावरचे मुरूम पण कमी होतात. तर पुढची गोष्ट आपण बघणार आहोत तीळ. तर तीळमध्ये पण अँटीऑक्सिडेंट असतात, ते दात मजबूत ठेवतात, हाडे मजबूत ठेवतात. आपल्याला जर ताणतणाव असेल तर ते आपण दूर करतो. तसंच मूळव्याधची समस्या असेल तर ते कमी होण्यास मदत होते. आपलं ब्लड प्रेशर जास्त असेल तर ते पण कमी ठेवण्यास मदत करते. काळे तीळ जर खाल्ले तर आपले केस वाढतात आणि काळे पण राहतात. तर तिळामध्ये जास्त प्रमाणात कॅल्शियम असतं. पुढचा घटक आपण पाहूया ओवा. तर ओव्यामध्ये पोट फुगणं, पोट दुखणं, सर्दी, खोकला याच्यासाठी आपण ओव्याचा काढा देतो. तुम्ही बघा, लहान मुलांना पण आपण ओव्याची धुरी देतो, त्याने त्याची सर्दी कमी होते. तसेच दम्यामध्ये पण ओवा वापरतात. बडीशेप, तर बडीशेप पचनक्रिया सुधारते. सर्दी, खोकला, मासिक पाळीमध्ये पण जळजळ होत असेल तर बडीशेप खातो आपण, सर्वजणच बडीशेप खातात. तर बडीशेपमुळे कॉन्स्टिपेशन पण दूर होतं. कॅल्शियम, सोडियम, आयर्न, पोटॅशियम असे अनेक घटक हे बडीशेपमध्ये असतात. तर हे सर्व मिश्रण मी आता एकत्र करून घेतलेलं आहे आणि हे मी प्रत्येक जेवण झाल्यावर खाते. तसंच मला अधूनमधून लहर आली तर मी हे खाते, म्हणजे माझं शरीरात कॅल्शियम सर्व घटक जावेत म्हणून मी खाते. तर असं ट्राय तुम्ही पण करून नक्कीच बघा, म्हणजे आपलं कमीत कमी खाण्यात तरी जाईल. असं तर कोणी ओवा आणि चला तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.